Homeopathy डॉक्टरांना आता आपल्या रुग्णांना ॲलोपॅथी औषधे देता येणार आहेत. याच संदर्भातचा शासन निर्णय नुकताच जाहीर करण्यात आला आहे आणि याच संदर्भामध्ये बोलण्यासाठी महाराष्ट्र काउन्सिल ऑफ होमिओपॅथिकचे प्रशासक Dr. Bahubali Shah यांच्याशी आम्ही संवाद साधलेला आहे. सर, Homeopathy डॉक्टरांना आपल्या रुग्णांना आता ॲलोपॅथीची औषधं देण्यात येणार आहेत, अशा प्रकारचं शासनाने एक परिपत्रक जाहीर केलेलं आहे. या सगळ्या संदर्भामध्ये तुमची काय भूमिका आहे?
हे जे परिपत्रक आहे ते परवानगी आज देणारं असं नाही किंवा त्या बाबतीमध्ये कुठलाही नवीन निर्णय किंवा कायदा नाही, तर 2014मध्ये महाराष्ट्र विधिमंडळाने पारित केलेल्या कायद्यानुसार केंद्राचा जो औषध आणि सौंदर्य प्रसाधन कायदा आहे त्यातील कलम 2EE अन्वये हे Homeopathic doctor जे CCMP pass आहेत, उत्तीर्ण आहेत, म्हणजे एक वर्षाचा certificate course in modern pharmacology हा उत्तीर्ण झालेले जे डॉक्टर्स आहेत ते त्या कायद्यान्वये रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनर या व्याख्येत कसे बसतात याबाबत स्पष्टीकरण करणारं परिपत्रक असून त्यामध्ये सर्व कायदेशीर ज्या म्हणजे अधिनियमातील तरतुदी आहेत ह्याचा सविस्तर उहापोह केलेला आहे.
या सगळ्या संदर्भामध्ये शासनाने परिपत्रक काढलेलं आहे, तर दुसरीकडे इंडियन मेडिकल असोसिएशन जी खाजगी संस्था आहे या परिपत्रकाच्या विरोधामध्ये आता तो विरोध करताना दिसते आणि कोर्टात देखील जाण्याची भाषा करते. या सगळं तुमचं काय मत आहे?
लोकशाहीमध्ये प्रत्येकाला स्वतंत्रचं स्वतःचं मत असतं आणि त्याप्रमाणे एखाद्या गोष्टीला विरोध करणं किंवा एखाद्या गोष्टीच्या विरोधात न्यायालयात दाद मागणं हा प्रत्येक व्यक्ती किंवा संघटनेचा अधिकार आहे. त्याच्यावर मी फारसं भाष्य करू इच्छित नाही, परंतु आपण जी संघटना सांगता त्यांची उक्ती आणि कृती ह्याच्यामध्ये खूप मोठी विसंगती आहे. ज्या गोष्टीला ते ज्या तत्वानुसार विरोध करतात तीच तत्व त्यांचे सदस्य सर्रास धाब्यावर बसवत असताना आजपर्यंत कुठल्याही एका त्यांच्या सदस्यावर त्यांनी स्वतः कारवाई केल्याची किंवा महाराष्ट्र वैद्यक परिषदेकडे तक्रार करून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केल्याची कुठलीही गोष्ट आढळून येत नाही.
होमिओपॅथीच्या या डॉक्टरांना आता या शासन निर्णयाचा किती फायदा होणार आहे आणि किती असे doctor आहेत जे महाराष्ट्रामध्ये भरामध्ये आहेत?
महाराष्ट्रामध्ये गेल्या 8 वर्षामध्ये साधारणतः 25 ते 28 हजार या दरम्यान डॉक्टरांनी CCMP course हा महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या माध्यमातून शासकीय व खाजगी वैद्यकीय महाविद्यालयामध्ये एक वर्षाचा अभ्यासक्रम पूर्ण करून पूर्ण यशस्वीरित्या पूर्ण केलेला आहे. तर या डॉक्टरांचे कायदेशीर हक्क प्रॅक्टिस करण्याचे असेही आजही आधी अबाधित होते आणि त्याप्रमाणे ते वैद्यकीय व्यवसाय करत होते. परंतु मी सांगितलं त्याप्रमाणे केंद्रीय अधिनियमातील कलम 2 EE नुसार ते <clears throat> registered medical practitioner ह्या व्याख्येत येतात. याबद्दल औषध विक्रेते आणि औषध निरीक्षक यांच्यामध्ये काही संभ्रम होता. तो संभ्रम दूर करून त्यांना दिलासा देण्याकरता हे परिपत्रक काढलं. त्यामुळं या डॉक्टरांचा फायदा म्हणाल तर फक्त त्यांना जो मानसिक त्रास होत होता तो त्रास थांबेल, परंतु याचा मोठा फायदा हा राज्यातील जनतेला मात्र होणार आहे.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.